नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? आपल्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओ आपली चालू होणार आहे आजची महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर बोलणाऱ्या कळसूबाई शिखराची. आणि आपला प्रवास असणार आहे इथून गाडी, प्रायव्हेट गाडी केलेली आहे, त्या गाडीने असणार आहे. आता इथून दहिसरवरून चालू होईल प्रवास, तो आपल्याला सगळ्यांना पिकअप घेत घेत घेतपर्यंत लास्ट स्टॉपला अंधेरी असणार आहे. अंधेरीनंतर सगळे भेटल्यानंतर आपला पुढचा प्रवास चालू होणार आहे. मग आपण चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडीची वाट बघत होतो पण गाडीला थोडा 1-1.5 तास लेट झाला, त्याच्यामुळे थोडा आम्ही फालुदा खाऊन आलो. आता फालुदा खात खात परत स्टॉपवरती जाऊन बसणार आहोत. गाडीला अजून 10-15 मिनटं जाणार आहेत. मग आता थोडासा फालुदा एन्जॉय करतो. आता गाडी आलेली आहे आणि आता आम्ही पिकअप करणार आणि मग अंधेरीला जाणार आहोत. आता गाडीची पूजा चालू आहे. हर हर महादेव!
गणपती बाप्पा!
मोरया. मित्रांनो, 11 वाजता गाडी चालू केलेली आणि आता 2:15 वाजलेले आहेत आणि आता कसारा घाटाच्या तिथे पोचलेलो आहे. ते कसारा घाटाच्या तिथे चहासाठी थांबलेले आहेत. हो बघा, आमचा खादड माणूस हा, त्याला किती काय होत नाही उसको कमी आहे. मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आता वाजलेले आहेत 4:30 आणि मी पोचलेलो आहे आता बारी गावामध्ये पोचलेलो आहे. आणि आता इथून आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत. आणि मी घरून निघालेलो होतो 9:30 वाजता आणि अंधेरीला पोचायला 11:30 वाजले, म्हणजे आम्ही सगळे भेटायला 11:30 वाजलेले आहेत. आणि 11:30 वाजल्यापासून आता 4:30 वाजता आम्ही पोचलेलो आहे बारी गावामध्ये. आणि इथून आता आमचा पुढचा प्रवास चालू होतोय. जण आहेत 16 जणांमधले इथे फक्त 7 जणच आहेत, बाकीचे मागे आहेत अजून.
मित्रांनो, पाऊण तासामध्ये हा दुसरा स्टॉप आहे.
दुसरा नाही, आमचा चौथा आहे.
या लोकांचा चौथा, आमचा एकच स्टॉप झालाय. आणि ऑर्गनायझर बघा आमचा, बघा ऑर्गनायझर बघा. आता पहिली शिडी लागलेली आहे आम्हाला. आता पहिल्या शिडीपासून सुरुवात झालेली आहे.
आबा आमचा युट्यूबर चालू झाला आहे.
आता इथपर्यंत येईपर्यंत एक तास गेलेला पहिल्या शिडीपर्यंत.
या लवकर.
हे बघा साळवी.
थांबा, मी जातो. या लवकर, सावकाश पाया.
मित्रांनो, सूर्योदयाला सुरुवात होते आणि 6:15 झालेत आणि आम्ही अर्धाच कळसूबाई शिखर चढलेलो आहे. अर्धा अजून बाकी आहे आमचा. त्याच्या आधीचा हा नजारा. मित्रांनो, खाली होतो तेव्हा आपण 6:12चा नजारा बघितला आणि आता 6 वाजून 20 मिनिटाचा हा नजारा बघा. 6:30 वाजलेले आहेत आणि आता बहुतेक टप्पा पार झालेला आहे. फक्त आम्ही 7-8 जण पुढे आलो, 6 जण अजून मागे आहेत. अजून हा समोरचा डोंगर दिसतोय, तो अजून डोंगर पूर्ण वरती चढायचा. मित्रांनो, आता फायनली कळसुबाईच्या तिथे पोचलेलो आहे. तो मगाशी डोंगर दाखवला, तो डोंगर पार करून आता हा वरचा टोक, मेन टोकवरती पोचलो. तुम्ही दोन्ही साईडने जाऊ शकता. ह्या साईडने पण असं सपाट आहे आणि ह्या साईडने लॉंग सीडी आहे. आता फायनल ही लास्ट सीडी आहे. आता ही लास्ट सीडी चढणार आहोत, मग फायनल आमचं टार्गेट पूर्ण होईल.
हे घेतलं गेले इकडे इकडे चल.
कळसूबाई हा अकोला तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील महाराष्ट्राचा सर्वोच्च शिखर असलेला पर्वत आहे. समुद्री सपाटीपासून त्याची उंची ५४०० फूट आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. शिखरावर कळसूबाई देवीचे एक छोटं मंदिर आहे. देवीची अशी आख्यायिका सांगितली जाते की कळसूबाई ही येथील एक गावातील सून होती आणि तिला औषधी वनस्पतीबद्दल ज्ञान होतं. तिने गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून शिखराला कळसूबाई असे नाव दिले.
एक नंबर.
मित्रांनो, मंदिराच्या मागच्याच बाजूला कळसूबाई लिहिलेलं आहे बघा, इथे आहे. मित्रांनो, कळसूबाईच्या मंदिराच्या मागची बाजू ही. या शिखरावरून उत्तरेला रामशेज, असला, हरिवंत, सप्तशृंग, मार्तंड, धोडप, रवळ्या जावळ्या, कोरदेड अशी डोंगररांगा नजरेस पडतात. पूर्वेकडे ओढा, विश्रामगड, अलंग, मदंग, कुलंग, माथेरान, हरिश्चंद्रगड लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, फायनली टार्गेट पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. हा बघा, समोर विवेक आणि रोहित आहे, बाकीचे पुढे गेलेत.
नाही नाही,
हा मग चहा बस ना, बिस्कुट वगैरे.
बिस्कुट आहेत माझ्या बॅगेत. माझ्या बॅगेत पण आहे. आता दुसरा काय विचारतात? खारी बटर.
मित्रांनो, आता परतीच्या प्रवासाला नाश्ता बिष्टा खाऊन झालेला आहे. तो आमचा खादडवाला बघा, तो कसा दिसतोय बघा, एकदम पोट चार चार प्लेट पोहे खाल्लेत त्यांनी आणि आता एकदम दाखवतोय की मी काय खाल्लं नाही असं.
पोह्यावर बागवा लावला, बाकी काय दिलं नाही.
हे बघा, जिमी लोकल अजून वरती आहेत. मित्रांनो, सकाळी आलो तेव्हा नजारा असा दिसत नव्हता, आता बघा कसं अप्रतिम दिसतोय. सकाळी अंधार होता, त्या अंधारातून ह्या दरी दिसत नव्हत्या आणि आता आम्ही उतरताना ही दरी तुम्हाला दाखवतोय. सकाळी आम्ही ह्या ठिकाणी सकाळी 6 वाजता होतो, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नव्हतं आणि आता बघू शकता तुम्ही दरी आणि समोरच्या पर्वतरांगा. तर त्यांना जरा सांभाळून उतरावं.
सकाळी जेवढी चढण चढली तेवढी आता चढण उतरायची आहे. हे बघू शकता एकदम असं उतार आहे पूर्ण. दुसरी शिडी उतरायसाठी बघा लाईन किती लागलेली आहे.
जेवढी पंढरपूर साईबाबाच्या दर्शनाला लागली.
सकाळी एवढे वेळ लागला ना चढायसाठी, तेवढं लाईन एक लाईन उतरायसाठी, शिडी उतरायसाठी एवढा वेळ लागणार आहे. बघा आता किती वेळ लागतो ते. वरतून उतरताना ही दुसरी शिडी आहे, त्यासाठी लाईन बघा तुम्ही. वरपासून आता मला वाटतं 20 मिनटं झाली वरपासून इथपर्यंत शिडीला येईपर्यंत. बघा मित्रांनो कशी सरळ शिडी आहे पूर्ण बघा. चले बाय पटापट पटापट पटापट. पूर्ण दरी आहे बघा ही, पूर्ण पाय घसरतो इथे, पकडायला काय आहे नाही असं. हे बघा आम्ही रस्ता काढत काढत बघा तो. हे बघा आमच्या ग्रुपमधलाच माणूस एक होता ना, सकाळी इथूनच रिटर्न गेला खाली, तो घाबरला वरती यायला एवढी दरी बघून, तो आता खाली आराम करतोय. मित्रांनो बघू शकता तिथपासून आम्ही चालत चालत आता इथपर्यंत आलेलो आहे आणि आम्ही ह्या डोंगराच्या पलीकडे गेलेलो. बारी गावातून कळसूबाईचा डोंगर चढायला सुरुवात केल्यावरती पहिल्या टप्प्यावरती कळसूबाईचे नवीन मंदिर लागेल. ज्या लोकांना शिखरावरती जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. इथे बटाटा काढतायत, शेती चालू आहे इकडे. बघा बघा बटाटे निवडतोय इथून. बाजूला बघा बघा मध्ये मध्ये गहू पण लावलेले आहे इथे शेतीमध्ये. सकाळी 5 वाजल्यापासून सुरुवात केलेली शिखर चढायला आणि आता 11 वाजलेले आहेत. म्हणजे 5 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आमचा प्रवास झालेला आहे. आणि आता आम्ही खाली ज्या ठिकाणी गाडी पार्किंग केलेली आहे तिथे जेवणाची ऑर्डर पण दिलेली आहे. तर आता आम्ही जेवणार आहोत, नंतर मग पुढच्या प्रवासाला जाणार आहोत आम्ही. जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.